नमस्कार आजची ब्रेकिंग न्यूज पुण्याच्या मिळकतकर विभागामध्ये आर्थिक फसवणुकीचा मोठा स्फोट पुणे काही कर अधिकाऱ्यांनीच नागरिकांचा व पुणे मंडपाचा विश्वासघात केल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे वडगाव बुद्रुक येथील नेत्राली ज्ञानेश्वर जगताप यांनी पोलिसांकडे थेट तक्रार दाखल केलेली आहे नमस्कार आपण आता पुणे महानगरपालिकेच्या आवारात आहोत आणि पुणे महानगरपालिकेचा जो कर संदर्भातला जो घोटाळा आहे तो उघडकीस करण्यात आम्ही इथे नेत्राली जगताप यांची बाईट घेत आहोत नक्की नेत्राली जगताप यांना इथल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांबद्दल काय सांगायचंय ते आपण नेत्राली जगतापांकडनं सविस्तर ऐकून घेऊया पुणे ट्वेंटी फोर न्यूज जयश्री डिमळे नमस्कार मी नेत्राली ज्ञानेश्वर जगताप माझा सिद्धी डिजिटल सिग्नेचर या नावाने गेले दोन हजार सतरापासून एक छोटासा व्यवसाय आहे त्यामध्ये मी पॅन कार्ड आधार कार्ड अपडेट आणि आधार कार्डचं ई आधार कार्ड असं सर्व सेवा मी देत होते ह्या सेवा मी धैरी ह्या एरियामध्ये दोन हजार बावीसमध्ये देत होते आफ्टर कोविड मी तिथे एक छोटंसं रेंटवर दुकान घेऊन तिथे चालू केलेला होता दोन हजार सतरापर्यंत दोन हजार सतरा ते बावीस हा माझा घरातून व्यवसाय होता ऑनलाईन दोन हजार बावीसमध्ये धरी येथील टॅक्स अधिकारी मारुती झरांडे यांची आणि माझी कामानिमित्त पॅन कार्ड अपडेशन निमित्त एक ओळख झाली होती छोटीशी त्याच दरम्यान दोन हजार तेवीसमध्ये पेपर डिक्लेरेशन चाळीस टक्के डिस्काउंट म्हणून अशी एक स्कीम महानगरपालिकेने डिक्लेरेशन केली होती तर त्या डिक्लेरेशनमध्ये जी मी ऑनलाईन कामं करते त्याच्यामध्ये मला पी टी फाईव्हचे फॉर्म भरणं पी टी थ्रीचे फॉर्म भरणं पी टी थ्री हा चाळीस टक्के डिस्काउंटसाठी असलेला फॉर्म संदर्भातला विषय होता मारुती झरांडे यांनी त्या एरियामध्ये माझी ओळख करून झाल्यानंतर त्यांच्या अंतर्गत असलेल्या लोकांची ओळख करून दिली पर्सनली माझ्या ऑफिसवर त्या लोकांना घेऊन आले काही लोकांच्या त्यातल्या माझ्या अकाउंटला दोन हजार तेवीस पैसे आलेले आहेत त्या आलेल्या पैशांमधनं सुरुवातीची सर्व कामे त्यांनी करून दिली जेव्हा मोठमोठ्या एंट्री माझ्या अकाउंटला आल्या ते तेव्हा त्यांनी कामं करणं बंद केलं त्यानंतर ते पैसे मी त्यांना ऑनलाईन ट्रान्सफर केलेले आहेत मारुती झरांडे सुरेश चव्हाण हनुमंत आढागळे आडसूळ सकट प्रमोद मायने आणि प्रधान असे इन्क्लुडेड अधिकारी आहेत ज्यांनी माझ्याकडे वेळोवेळी पैशांची मागणी केली ह्या संदर्भातील माझे जे अकाउंटला लोकांचे नागरिकांचे पैसे आलेले आहेत त्या अकाउंटचे चेक मी त्यांना सेफर साईट देऊन ठेवलेले होते ॲज अ कॉन्ट्रॅक्ट सारखं की त्या एंट्रीमध्ये त्यांनी मला दोन टक्के देण्याचे कबूल केले होते त्या दोन टक्क्यासाठी त्यांनी माझ्याकडे सिक्युरिटी म्हणून चेक मागितलेले होते हे चेक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या संदर्भात म्हणजे ज्या लोकांचे टॅक्स आले त्या लोकांच्या एंट्रीच्या संदर्भात अकाउंटला तिथे महानगरपालिकेच्या अकाउंटला वापरले पण चेक वापरताना साठ रुपये रकमेची आलेली रक्कम असताना त्यांनी शंभर रुपये रकमेचा चेक भरला एक्झाम्पल तर अशा प्रकारे चेक भरल्यामुळं माझ्या खात्यामध्ये इन्सफिशियंट बॅलेन्स मी ते चेक परत गेले ते चेक परत गेल्यानंतर काही कालांतराने या का लोकांनी खात्यामध्ये माझी तक्रार दाखल केली की कोण एक्सवाय झेड व्यक्ती खात्यामध्ये दे चेक देऊन चे ते चेक बाउन्स झालेले आहेत आणि ज्या लोकांच्या नागरिकांचे चेक बाउन्सेस झाले त्यांच्या माझ्या अकाउंटला एंट्र्या होत्या त्यांच्या सततचे फॉलोअप मला मला लागले त्यानंतर मी या अधिकाऱ्यांना पर्सनल भेटून की तुम्ही तुम्ही ज्या लोकांचे पैसे पैसे घेतलेले आहेत ते ते त्यांना परत करा लोक हॅरेसमेंट करत आहेत असं गेली अडीच वर्ष मी समजुतीने यांच्याबरोबर काढलेली आहेत त्याच्यामध्ये माननीय घालून बोलण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता प्रशा रवी ढावरे प्रशासन अधिकारी असताना मी त्यांना तशा अर्जानुसार कळवलं होतं गेली पाच महिने मी सीपी ऑफिस कलेक्टर ऑफिस आयुक्त कार्यालय मान महानगरपालिकेचा टॅक्स विभाग इतर सर्व ठिकाणी अर्ज करून देखील मला कुठेही दाद मिळत नाहीये मी वेळोवेळी याच्या फॉलोअपमध्ये आहेत माझे त्यांना कसे सविस्तर परत परतचे रिमाइंडर देखील मी दिलेले आहेत तरी त्यांचं असंच म्हणणं आहे की आम्ही कारवाई करत आहोत ह्या लोकांचे पैसे मी देण्यास बांधील आहे ज्या लोकांचे माझ्या अकाउंटला पैसे आलेले आहेत आणि ते मी पैसे परत करण्यासही त्यांना सांगितलेलं आहे पण जर जो ह्या जो लोकांकडनं मला पैसे आले नाही तर मी कुठल्या बेसवर त्या लोकांना पैसे परत करणार आहे आणि असं त्यांना सतत सांगून हे कुठल्याही तयारीने मला दाखवत नाहीत त्यांची सततची मागणी आहे की आम्हीच तुझ्यावर उलटी केस टाकू तुझे चेक महानगरपालिकेकडे आहेत दुसरी गोष्ट जे चेक बाउन्सेस झालेले होते त्याचा सर्व भरणा दोन हजार मध्ये क्लिअर केलेला आहे आणि ते चेक मला माझे परत मिळावे याची रिक्सर मागणी प्रूफ सहित जे भरणा झालेले आहेत त्याच्या पुराव्या सहित मी महानगरपालिकेला अजित देशमुख साहेब होते तेव्हा इन्व्हर्ट केलेली होती त्या नेशनवर मला माझे चेक परत मिळालेले नाही तदनंतर जे रवी ढवरेंकडे माझी केस आहे तर मला सुरेश चव्हाण आणि मारुती झरांडे यांच्या थ्रू असे सतत निरोप आले जेव्हा मी केस दाखल केली तेव्हा तुला पैसे देण्यापेक्षा किंवा तुझ्याशी येऊन सेटलमेंट करण्यापेक्षा तुला मारून टाकणं आमच्यासाठी सोपं आहे त्याचं व्हॉइस रेकॉर्ड रीतसर आलेल्या व्हॉईस रेकॉर्ड माझ्याकडे आहे जर हे प्रकरण इथे शॉर्ट आउट नाही झालं या लोकांचं निलंबन नाही झालं तर मी आपणा थ्रू ते सगळ्या मीडिया समोर लावणार आहे की त्यांनी मला कुठे कुठे किती किती रात्री वाजता बोलवलं आहेत त्याचे व्हिडिओज आहेत त्याचे फोटो आहेत वेगवेगळ्या प्रकारची मागणी करण्यात आलेली आहे आत्ता आठवड्याभरापासून माझ्या मागे तगादा आहे की तुझ्या मा� जीवाला आम्ही काही करू शकतो पोलीस ही तक्रार दाखल झाल्यानंतर तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी मला जी काही सपोर्टिव्ह लागत होती ती माहिती त्यांनी घेतलेली आहे त्यांनी सतत दोनदा त्यांनी समाजपत्र पाठवून देखील काही लोक हजर झाले काही लोक हजर झालेले नाहीत त्यांनी त्यांची कारवाई आम्ही खात्याला पाठवतो असं सांगितलं आहे सगळीकडचे पत्र शेवटी माननीय आयुक्त साहेब अविनाश सक्काळ यांच्याकडेच येऊन थांबत आहेत त्यांनी रवींद्र ढावरे जेव्हा मी या खात्यात इन्वर्ट दिलेला आहे प्रूफ निशे की लोकांनी ह्या लोकांनी पैसे घेतलेत आणि ह्या लोकांनी हे पैसे घेऊन हे सगळं केलेलं आहे त्याच्या दुसऱ्या दिवशी मला वाटतं सॅटर्डे होता फोर्थ ला रवींद्र ढावरे यांची रात्री साडेआठ वाजता जाहीर जी आर काढून बदली करण्यात आलेली आहे साहेब माझी परत एकदा मागणी आहे बदली हे याच्यावरचं सोल्युशन नाहीये तुम्ही या लोकांचे निलंबन करण्याचा अधिकार तुमच्याकडे आहे पगार गोठवण्याचा अधिकार तुमच्याकडे आहे यांच्या नोकऱ्या स्थगित करण्याचा अधिकार तुमच्याकडे आहे तरी देखील तुम्ही असा कठोर निर्णय घेतलेला नाही फक्त आम्ही चौकशी करत आहोत बदली दिलेली आहे त्याच्यावरची चौकशी तुम्हाला कळवण्यात येईल पाच महिन्यात एकही एक महानगरपालिकेकडनं मला कुठलाही पत्र व्यवहार किंवा उत्तर आलेलं नाही या सगळ्या गोष्टींचा पुरावा म्हणजेच ऑनलाईन केलेले पैशांचे पुरावे हे माझ्याकडे आहेत माझ्याकडे त्यांचे लोकेशन्स आहेत व्हिडिओ आहेत पैसे हातात घेतानाचे जे नागरिकांनी पैसे माझ्या अकाउंटला ट्रान्सफर केलेत त्या नागरिकांचे जबाब देखील चौकीला आहेत की आम्ही खात्याच्या थ्रू तुमच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत यातला एकही माणूस मला वैयक्तिकरित्या ओळखत नाही ह्या माणसांनी असे जबाब देऊन देखील महानगरपालिका कुठेही सतर्क दिसत नाहीये मला गेली पाच महिने कुस्ती हळसाण चालवली आहे यांनी एक महिला म्हणून कदाचित माझा हे फायदा घेतात का असा प्रश्न आता माझ्या स्वतःवर उठला आहे मी खूप त्रासली आहे या सगळ्यामध्ये माझी फॅमिली सफर झालेली आहे साहेब जर मला न्याय नाही मिळाला तर आता माझ्याकडे जीव देणे हा एकच पर्याय आहे हा माझा शेवटचा प्रयत्न आहे की मी जीव देण्याआधी मी स्वतःला कुठेतरी प्रूफ करावं की मी हे पैसे खाल्लेले नाहीत हे तुमच्या अधिकाऱ्यांनी प्रॉपर्ट्या घेण्यासाठी गाड्या घेण्यासाठी स्वतःचे वैयक्तिक खर्च भागवण्यासाठी मंदिरात दान करण्यासाठी हे वापरलेले पैसे आहेत त्याचे सबळ पुरावे माझ्याकडे आहेत मी कुठेही फ्रॉड केलेला नाही माझ्यावर जो हा फ्रॉड धब्बा लागला तो निघावा यासाठी ही घेतलेली बा, बाईट आहे किंवा या पत्रकारांना मी सांगितलेलं आहे की मी मरण्याआधी मी खरी आहे एवढंच मला सांगणं आहे आणि आता यांनी पैसे या बाबतीत जो कठोर निर्णय घेतला नाही तर मला जीव देणं हा एकच पर्याय आहे तर लवकरात लवकर यांनी यांची कारवाई करावी ही माझी आहे तर फेस करून तुम्ही गुन्हेगार नाही किंवा तुम्ही फ्रॉड नाही हे साबित करणं महत्वाचं आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये ज्या नागरिकांचे पैसे तुमच्या अकाउंट थ्रू अधिकाऱ्यांनी खाल्लेत तर ते नागरिकांचा पाठिंबा तुम्हाला आहे त्या नागरिकाचा पाठिंबा आहे त्यांनी मला सतत सांगण्यात की कुठल्या पोलीस चौकीत केस आहे आम्हाला सांगा आम्ही तिथे येऊन जबाब देतो आम्ही तिथे येऊन लेखी देतो कारण वैयक्तिक मी कुणाकडनं अशी मागणी केलेली नाहीये यातला एकही नागरिक माझ्या पर्सनल लेवलचा ओळखीतला नाही अधिकाऱ्यां थ्रू त्यांच्या सांगण्यावरनं माझ्या अकाउंटला आलेले पैसे आहेत त्याचेही पुरावे तुम्हाला चौकीमध्ये जबाब किंवा वैयक्तिक फोन नंबर मी चौकीत दाखल केले त्या लोकांचे तुम्ही कुणालाही फोन करून विचारू शकता त्या संदर्भात